धुळे तालुक्यातील निमगुळ येथे बालविवाह मुक्त अभियानांतर्गत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे दिलीप खिवसरा यांनी शेतकरी महिलांमध्ये जनजागृती केली. यावेळी दिलीप खिवसरा म्हणाले, बालविवाह आपल्या समाजातील एक अत्यंत गंभीर आणि हानिकारक प्रथा आहे. यामुळे केवळ मुलींच्या जीवनावर नाही तर समाजाच्या सर्वांगीण विकासावर परिणाम होतो. बालविवाहाचे अनेक दुष्परिणाम आहेत जे आपल्याला समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बालविवाहामुळे मुलींना आणि मुलांना शिक्षण पूर्ण करण्याची संधी मिळत नाही. शालेय शिक्षण थांबवल्यामुळे त्यांना आपले भविष्य घडविण्याची आणि जीवनात योग्य दिशा मिळवण्याची संधी गमवावी लागते. तसेच शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. मुलींचे शरीर शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे विकसित झालेल्या वयात नसते. बालविवाहामुळे गर्भवती होणे आणि बाळाला जन्म देणे खूपच धोकादायक ठरू शकते. तसेच त्यांना लहान वयात मोठ्या जबाबदाऱ्यांचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांचे मानसिक आरोग्य धोक्यात येते. बालविवाहामुळे मुलींच्या व्यक्तिगत हक्कांचे उल्लंघन होते. त्यांना स्वतःच्या इच्छा आणि स्वप्नांचे पालन करण्याची संधी मिळत नाही. समाजातील प्रत्येक व्यक्तीने सक्रियपणे सहभागी होऊन बालविवाह रोखणे, मुलांना शिक्षण, आरोग्य आणि समृद्ध जीवन प्रदान करणे हे आपले कर्तव्य आहे, असेही दिलीप खिवसरा यांनी सांगितले. यावेळी आशाबाई मराठे, संगीताबाई चव्हाण, कमलबाई मराठे, कल्याणीबाई मराठे, रेखाबाई मराठे, पुष्पाबाई मराठे, उषाबाई चव्हाण, मानसी मराठे, जान्हवी मराठे, सरलाबाई चव्हाण यांच्यासह अन्य महिला उपस्थित होत्या.
तर बालविवाह मुक्त भारत अभियानबद्दल सांगणं एक असं आहे की आपल्या भारतात किंवा महाराष्ट्र देशामध्ये बहुतेक जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने बालविवाह होत असतात. बालविवाह म्हणजे काय? जर मुलीचं वय 18 वर्षाचा आत असेल आणि मुलाचं वय 21 वर्षाचा आत असेल आणि त्यांनी जर विवाह केला तर त्याला बालविवाह म्हणतात. बालविवाह ही प्रथा खूप हानिकारक आणि एक वाईट प्रथा आहे. बालविवाह केल्यामुळे अनेक दुष्परिणाम होत असतात, ते समजणं खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळा बालविवाह केल्यामुळे मुलींना शिक्षणाचा अभाव होतो, त्यांचं शिक्षण पूर्ण होत नाहीत आणि त्यांना शिक्षणाची संधी मिळत नाहीत. दुसरी गोष्ट, बालविवाहामुळे त्यांना फार मोठ्या जबाबदाऱ्या फार कमी वयात पडत असतात, सांसारिक जबाबदाऱ्या पडतात. बऱ्याच वेळेला त्यांना एक गर्भधारणा झाल्यानंतर, मूल झाल्यानंतर सुद्धा जबाबदारी फार मोठी पडत असते किंवा बऱ्याच वेळेला मोठमोठे आजार निर्माण होत असतात किंवा बऱ्याच वेळेला त्यांच्यामध्ये एक वैचारिक पातळी योग्य राहत नाहीत. हे सुद्धा असे बालविवाह आपल्या पाल्याचे करणार नाहीत ही मला त्यांनी खात्री दिली.